जी होती त्या नगरपालिकेमध्ये त्यांचे वडील त्या ठिकाणी सत्तेमध्ये होते, ते सुद्धा ऍड करा. साधारणतः मागच्या 30 ते 35 वर्षांचा हिशोब जो आहे तो हिशोब आता या ठिकाणी सारसनगरच्या या चौकामध्ये उभं राहून त्या ठिकाणी आम्ही मागतो आहोत, हे लक्षात घ्या. मला वाटतं की साऊंड सिस्टीम चांगली आहे, आवाज अगदी जिथं पोचायचा तिथपर्यंत पोहोचत असेल की नाही? हा, पोहोचत असेल ना आवाज? फेसबुक लाईव्ह चालू आहे का? सगळ्या नगरला कळेल म्हणजे, बरोबर आहे की नाही? सगळ्या नगरलाही कळेल की कुठे चालली सभा. महात्मा फुले चौकात. कुठल्या प्रभागामध्ये? सारसनगर प्रभागामध्ये. कुणाच्या प्रभागामध्ये? विद्यमान आमदारांच्या प्रभागामध्ये. त्याच्यामुळे ठीक आहे, इथं गर्दी तुम्हाला दिसत नाही हे मी मान्य करतो. कॅमेरा फिरवता कळेल की इथं मोजकीच लोक आहेत, पण तुम्ही जरा बारकाईनं डावीकडे उजवीकडे बघा, तुम्हाला खूप लोक या ठिकाणी लांबून ऐकताना दिसतील बरं का. बघा तुम्ही, बघा मागं वळून बघा, हा तिकडनं ऐकतायत, तिकडनं ऐकतायत, इकडनं ऐकतायत, तिकडनं ऐकतायत. मगाशी आमचं बारीक लक्ष आहे काय काय चाललंय काय काय नाही. इतर डिपार्टमेंटची पण लोक आहेत. मला खरं तर डिपार्टमेंटचे आभार मानायचे आहेत की त्यांच्या नजरेत आम्हाला इथं काळजी त्या ठिकाणी दिसत होती की म्हणजे इतक्या ठिकाणी प्रचार सगळा सुरू आहे शहरभर, परंतु ह्या प्रभागात फिरताना पोलीस बांधवांच्या डोळ्यामध्ये काळजी पाहायला मिळाली. का मिळाली याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मगाशी बाळासाहेबांनी सांगितलं की इथं काहीतरी गाडी चालली होती आणि त्या ठिकाणी तेच काय काळ्या गाड्या, काळ्या काचा, हळूच काच खाली करायची, मोबाईल काढायचा, शूटिंग करायचं. अरे बाबा हो, शूटिंग करायची गरज नाही ना, इथं फेसबुक लाईव्ह चाललंय ना, काय दिसतंय लाईव्ह जे काय आहे, कोण कोण बघून घ्या एकदा चेहरे सगळे. इकडे अभिषेक कळमकर आहेत, विक्रम अनिल भैया राठोड आहेत, संभाजीराव कदम त्या ठिकाणी आहेत, निलेश मालपाणी आहेत, या ठिकाणी दिलीप शेठ सातपुते आहेत, त्या ठिकाणी बाळासाहेब बोराटे आहेत, सगळेच आहेत. अरे हे सगळे अनिल भैयांचे वाघ आहेत, लक्षात घ्या, अनिल भैयांचे वाघ आहेत. त्यामुळे कुणी घाबरत नाही हे लक्षात घ्या. एक त्यांचा गैरसमज आहे की आम्हाला सगळे घाबरले पाहिजेत. अरे तुम्हाला कोण घाबरतील? अरे ज्यांचे 2 नंबरचे धंदे आहेत, जे IPL Bingo सट्टा करतात ते लोक तुम्हाला घाबरतील. ज्यांची वाईट काम आहेत ते तुम्हाला घाबरतील. आमच्यासारखे रामकृष्ण हरी करणारे लोक कशाला घाबरतील? होय, वारकरी संप्रदायातनं आपण येतो, आपल्यावरती चांगले संस्कार आहेत, आपल्या वाडवडिलांनी आपल्याला चांगले संस्कार केलेत, त्या काही घाबरायची गरज आहे कुणाला? त्यामुळे कुणी काही घाबरत बिबरत नाही. पण दुर्दैव आहे की आपण पाहिलं की मागची ही जी काही 5 वर्षांची टर्म झाली त्या टर्म मध्ये दुर्दैवानं या शहराच्या सावेडी उपनगरामध्ये त्या ठिकाणी एक हत्याकांड घडलं. त्यानंतर आपला एक हिंदुत्ववादी चळवळीत काम करणारा सहकारी गामा भागनगरे याची सुद्धा हत्या त्या ठिकाणी झाली. एवढंच नाही तर थोडं मागे जा, त्याच्या आधीच्या टर्म मध्ये 2019च्या आधी त्या ठिकाणी केडगावचं दुहेरी हत्याकांड असेल किंवा SP ऑफिसवरचा हल्ला असेल, मागच्या 10 वर्षामध्ये या शहरामध्ये या शहराचा नाव लौकिक वाढावा अशी एकही गोष्ट त्या ठिकाणी घडलेली नाही. हे दुर्दैवी भयान वास्तव या शहराचं आहे. मगाशी या ठिकाणी दिलीप शेट्टी उल्लेख केला IT पार्कचा. यांनी सांगितलं होतं की मी 9,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगार देतोय, या शहरामध्ये IT park उभा करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती, आपण अनेक वेळा पाहिलंय की त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली, पोलखोल केली, भांडाफोड केला, त्या ठिकाणी कोणतीही IT company नाही, त्या ठिकाणी कॉल सेंटर आहे आणि 9,000 लोक जाऊ द्या, 900 मुलांना सुद्धा त्या ठिकाणी ते रोजगार देऊ शकलेले नाही. आता या प्रभागात फिरत असताना एक अपेक्षा होती, आम्ही अनेक वेळा या ठिकाणी येत असतो, म्हणजे काही पहिली वेळ नाहीये, पण आता निवडणुका तोंडावरती आल्यात, अनेक ठिकाणी अनेक कामं त्या ठिकाणी केल्याचा गवगाव केला जातोय. परंतु सारसनगरच्या आमदारांच्या प्रभागामध्ये फिरत असताना अत्यंत वाईट वाटलं, खेद वाटला की त्या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला सत्ता देऊन देखील त्या ठिकाणी तुमच्या प्रभागातले साधे रस्ते सुद्धा तुम्ही नीट करू शकलेले नाहीत. या ठिकाणी त्रिपाठी साहेबांनी सांगितलं की रात्री 3-3 वाजता पाणी सुटतं, बरोबर त्रिपाठी साहेब? म्हणजे आपल्या माय माऊली भगिनींना अशा परिस्थितीत जगावं लागतं. आज सुद्धा या ठिकाणच्या काही परिसरामध्ये वेळ प्रसंगी त्या ठिकाणी टँकरनी पाणी पोहोचवावं लागतं. अमृत पाणी योजना बघा, किती कोट्यवधी रुपये खर्च केले, पण तरी सुद्धा जो माणूस स्वतःच्या प्रभागामधला पाण्याचा प्रश्न सोडू शकला नाही, जो माणूस या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न सोडू शकला नाही, तो शहराच्या रोजगारासाठी काय करणार? या शहरामध्ये किती कंपनी आणल्या? तुम्हाला मी जाहीर विचारतो, सांगा कुठल्या कंपनी आणल्या का यांनी? एक तरी कंपनी आणली? अरे कंपन्या नाही आणल्या ठीक आहे, तुमच्या ती धमक नव्हतं, कर्तृत्व नव्हतं, तुम्ही स्वतःला स्वयंघोषित कार्यसम्राट म्हणून घेता, पण ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या पिटवण्याचं पाप का करता? हे पाप आहे ना. मध्यंतरी एक या शहरातली बॅटरीचं प्रोडक्शन करणारी एक नामांकित कंपनी, त्या कंपनीला त्या ठिकाणी कामगार युनियनच्या माध्यमातून वेठीस धरून त्या ठिकाणी ती कंपनी कशी पळून जाईल यासाठी प्रयत्न केले गेले. त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला आपल्याला सगळ्यांना आणि ती कंपनी वाचवायचं काम केलं, अन्यथा हजारो कामगारांचे संसार जे आहेत ते त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले असते. तर चांगलं करता येत नसेल तर किमान वाईट करू नका, ही तुम्हाला त्या ठिकाणी आम्हाला विनंती करायची. कारण काय की आपण तर काय गोळ्या मारू शकत नाही, आपण कुणाला त्या ठिकाणी मारहाण करू शकत नाही, कारण की महात्मा गांधींच्या अहिंसेच्या विचारावरती चालणारे आपण लोक आहोत. आणि इथून काही फुटाच्या अंतरावरती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या संत आनंद ऋषीजी महाराजांनी या ठिकाणी अहिंसेचा संदेश दिला, त्यांचा आनंदधाम या ठिकाणी आहे.
त्यामुळे आनंद ऋषीजी महाराजांचा आदर्श आपण ज्याला घेऊन चालतो त्याला अहिंसा करायची कशी? फार जुनी एक गोष्ट मला या निमित्ताने आठवते अभिषेकजी, की इथं सरळ गेलं एक चौक त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या चौकाला नाव काय दिलंय? अहिंसा चौक. बरोबर ना ताई? अहिंसा चौक दिलाय. मला नगरकरांना या माध्यमातून सांगायचंय की ज्या चौकाला अहिंसा चौक नाव दिलंय ना, त्या चौकात सगळ्यात पहिल्यांदा हिंसा करण्याचं काम कोणी केलं असेल तर या शहराच्या स्वयंघोषित तथाकथित कार्यसम्राट आमदारांनी केलेलं आहे. आता म्हणतात ना, भगवान की घर देर है लेकिन अंधेर नहीं. सगळ्याच पाप पुण्याचा हिशोब होत असतो. स्वर्ग कसा असतो, नरक कसा असतो हे काय कोणी पाहिलेलं नाही. गेल्यानंतर कोण कोणाला काय माहिती वरती गेला काय होतं सगळ्याला. पण संतांनी सांगितलेलं आहे की याची देहा याची डोळा, जे काही आहे ते आयुष्य सुंदर पद्धतीने जगा, चांगल्या पद्धतीने जगा.